मिरज प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेनेचे विराट शक्ती प्रदर्शन, भव्य रॅलीद्वारे मतदारांना साद, शिवसेनेच्या चारही उमेदवारांना मतदान करून विजयी करण्याचे आवाहन. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेना पक्षाच्या उमेदवारांनी रविवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीच्या प्रचाराचा धडाका उडवून दिलाय. ढोल ताशांच्या गजरात शिवसैनिकांच्या प्रचंड उत्साहात काढण्यात आलेले या भव्य रॅलीने संपूर्ण प्रभाग भगव्यामय झाला होता. यावेळी उमेदवारांनी शिवसेनेला मतदान करून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन मतदारांना दिले. उमेदवारांचा उत्स्फूर्त सहभाग. प्रभाग क्रमांक पाच मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत मैगुरे, रुक्मिणी अंबिगिरे, अमानुल्ला सय्यद, निर्मलाताई घोडके यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. प्रचाराच्या या शक्ती प्रदर्शनामध्ये महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोठी गर्दी झाली होती. रॅली दरम्यान प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांचे ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत केले. मतदारांकडून मिळणारा हा अभूतपूर्व प्रतिसाद पाहून उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. प्रभागात शिवसेनेला मिळणारा पाठिंबा पाहून विरोधकांमध्ये धडकी भरली आहे. प्रचार कार्यालयापासून ते प्रभागातील विविध संवेदनशील भागांमध्ये निवडणूक आयोगाने आणि पोलिसांनी कडक लक्ष ठेवावे आणि चोख बंदोबस्त ठेवावा अशी मागणी शिवसेना उमेदवार चंद्रकांत मैंगुरे यांनी केली आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि मूलभूत सुविधा आणि सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेचे पॅनल कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी सर्व उमेदवारांनी दिली आहे. धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेला विजयी करण्याचे आवाहन यावेळेस करण्यात आले. या रॅलीत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंबर पाच मधून आम्ही जे प्रचार फेरी कर- काढत आहोत, भव्य आणि दिव्य हे सर्व वार्डातील लोक आहेत आणि सर्व कर्तबगार आणि शिवसेनेवर आणि एकनाथजी शिंदे साहेबांवर प्रेम करणारी सर्व आपले मतदार आहेत. म्हणून आज आम्ही भव्य आणि दिव्य पूर्ण वार्डामध्ये आज फेरी प्रचार फेरी सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी काढत आहे. आणि कालच कळाला कळाला असेल की काल आम्ही आव्हान केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून एकेकांच्या घरामध्ये वाटण्याचं काम चालू आहे. मला शासनाला विनंती आहे, मतदान चांगलं आणि प्लेन आणि लोकांच्या मधून निवडून येण्यासारखं करा आणि येणाऱ्या काळामध्ये जर असं जर होत असेल तर शासन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या चारही उमेदवाराला आम्हाला निवडून द्यावे असं विनंती करतो.
जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवसेना शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाच नंबर वार्ड आपल्या वार्डातले सर्व म- उमेदवार अ मध्ये निर्मलाताई घोडके, ब मध्ये मी स्वतः रुक्मिणीताई अंबिगेर, क मध्ये अमनुल्ला सय्यद भैया आणि ड मध्ये चंद्रकांत अण्णा मैगुरे आम्ही उमेदवार आहोत. आज अ, आतापर्यंत जे काही आम्ही प्रचार केला ते भरघोस प्रतिसाद मिळत आहे. कारण म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्या लाडक्या बहिणी आपल्या सर्व प्रेमळ भाषेत बोलतात की आम्हाला आमचे शिंदे साहेबांनी आम्हाला ओवाळणी दिलेली आहे. आज वर्ष झालं आम्ही अठरा ते वीस हजार रुपये घेतलेला आहे, तर याची आम्ही ओवाळणी त्यांना आशीर्वाद स्वरूपात आम्ही देणार आहे. आणि बाकीचे पण जे काही योजना आलेल्या त्या अंमलात आणलेल्या आहेत शिंदे साहेबांनी, हेच ह्याच गोष्टीचं गृहीत धरून आज सर्व लाडक्या बहिणी व लाडके भावांच्या वतीनं आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. म्हणून म्हणून आज आम्ही एक भव्य दिव्य आज प्रचार रॅली आपण काढत आहोत आणि एकच नारा आहे शिंदे साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा नारा आहे आणि शिवसेनेचा जिंदाबाद हे नारा म्हणून आपण काढत आहोत. आणि सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना माझा एवढाच विनंती आहे, आम्हाला प्रतिसाद द्या, भरघोस मतांना निवडून द्या, तुमची सेवा करायची एकदा संधी द्या, हेच मी इथे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.